तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. संगमनेर तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावर चंदनापुरी घाटामध्ये संगमनेर ST डेपोच्या बसला अपघात झाला. समोरील वाहन चालकानं एसटीला हुल दिल्यामुळे ST महामार्गाच्या बाजूला पलटी झाली. संगमनेर आगाराची बस क्रमांक MH 07 C 9252 ही बस चालक SR Munde हे संगमनेर डेपोमधून प्रवासी घेऊन साकूरकडे चालले होते. त्या दरम्यान घाटामध्ये अज्ञात वाहनानं एसटीला जोराची हुल दिल्यामुळं ही बस महामार्गालगतच साईड पट्टा सोडून गटारात गेली. यातील प्रवासी किरकोळ जखमी झालेत. सुदैवानं यामध्ये कुणालाही जीवितहानी झाली नाही. सध्या दिवाळी सणामुळे प्रवाशांची एसटीमध्ये मोठी गर्दी असते. मात्र संगमनेर आगाराच्या गलथान कारभारामुळे गेली 4 दिवसांपासून एसटीला इंधन पुरवठा सुरळीत सुरू नसल्यामुळं अनेक प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. गेली 2-4 दिवसांपासून ग्रामीण भागातील अनेक फेऱ्या रद्द करण्याची नामुष्की ST महामंडळावर आली आहे. या घटनेची माहिती मिळताच आगार प्रमुख प्रशांत गुंड आणि एसटीचे वरिष्ठ अधिकारी हे चंदनापुरी घाटात दाखल झाले. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.